नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता काव्याच्या डोक्याला मोठी दुखापत झाल्यामुळे पार्थ जराही वेळ न लावता काव्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करतो. तर आता दुसरीकडे आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता जीवाने नंदिनीला घटस्फोटाच्या फाईलवर सही करायला सांगितलेलं असतं. तेवढ्यात मात्र नंदिनीला पार्थचा फोन येतो. तेव्हा पार्थ झाल्या प्रकाराबद्दल नंदिनीला सगळं काही सांगून टाकतो. तेव्हा आता पार्थचं हे बोलणं ऐकून नंदिनीला मात्र प्रचंड मोठा धक्का बसतो. तर आता ते सगळेच हॉस्पिटलकडे धाव घेतात. तर इकडे काव्याला तिची क्रिटिकल कंडिशन पाहून डॉक्टरांनी तिला I C यूमध्ये ॲडमिट करून घेतलेलं असतं. तेव्हा आता पार्थ डॉक्टरांना घडलेला सगळा प्रकार सांगून टाकतो. तेव्हा डॉक्टर पार्थला म्हणतात की हे बघा, तुमच्या मिसेसच्या डोक्याच्या पाठीमागे जो लहान मेंदू असतो ना, तर त्या लहान मेंदूला जबरदस्त मार लागल्यामुळे त्यांची स्मृती जाण्याची खूपच शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या डोक्याचे सिटी स्कॅन करून त्यांचे ऑपरेशन करावे लागेल. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की हे ऑपरेशन करत असताना यामध्ये कदाचित तुमच्या मिसेसचा जीवसुद्धा जाऊ शकतो. तेव्हा त्या डॉक्टरांचे काव्याबद्दलचं हे स्टेटमेंट ऐकून इकडे पार्थ मात्र प्रचंड घाबरून डॉक्टरांना हात जोडून विनंती करतो की डॉक्टर प्लीज माझ्या काव्याला असं काही होऊ देऊ नका, यासाठी वाटेल तेवढे पैसे लागू द्या, पण काव्याला यातून सुखरूप वाचवा. तेव्हा त्या डॉक्टर पार्थला धीर देत म्हणतात की हे बघा मिस्टर देशमुख, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करूच, पण हे बघा, जरी तुमचं पेशंट शुद्धीवर आले तरी त्याला आता यापूर्वीचं काहीसुद्धा आठवणार नाहीये. आता एखादा चमत्कारच त्यांना यामधून बाहेर काढू शकतो. त्यामुळे आता काव्या शुद्धीवर येताच तिची मेमरी लॉस झाल्यामुळे पुढे आणखी कोणता नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे.